कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याचं सांगितलं जातं. मुख्यमंत्री आणि सोबत दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच गाडीत एकाच व्यासपीठावर हास्य विनोद करताना पाहिले तर ह्या ज्या काय बातम्या आहेत ह्या साफ चुकीच्या असल्याचं वाटतं. एकीकडं तुम्हाला विविध योजनांचे पैसे द्यायला पैसे नाहीत, लाडक्या बहिणींचं अनुदान द्यायला पैसे नाही आणि मग हजारो रुपये लाखो रुपये अशा रोषणाईवर वेगळ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांवर खर्च करायला तुम्हाला पैसे. पालकमंत्री येतील. मागच्या दोन्ही तिन्ही दौऱ्यात मी बघितलं की त्यांनी शासकीय कार्यक्रमाबरोबरच खाजगी सामाजिक कार्यक्रम जरी लावल्याचं आपण पाहिलं, परंतु जे शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न असलेल्या या आंदोलनाकडं पाहायला त्यांना वेळ मिळाला नाही. उद्या त्यांनी इथं येऊन आमच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजे. जर पालकमंत्री इथं आल्या नाहीत किंवा शासन स्तरावर कुठली हालचाल झाली नाही तर उद्या दहा वाजेनंतर काय निर्णय घ्यायचा तो मी घेईल. तर नांदेडपासूनचे सगळे शेतकरी ज्यांचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही, जालना जळगाव रेल्वे मार्गाचे जे बाधित शेतकरी हे सर्वांनी उद्या एकत्र येण्याच्या दृष्टीने हालचाल केली तरच मला वाटतं हे शासन झोपेतून जागं होईल. ज्या पद्धतीनं यांचं राजकारण चालू आहे यांना त्याच पद्धतीनं उत्तर द्यावे लागेल तरच हा प्रश्न सुटेल. नांदेड जालना समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाला एकशे पाच दिवस अर्थात साडेतीन महिने झालेत. एकीकडं तीन पक्षात वेगवेगळे मत मतभेद मतप्रवाह असल्यानं कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याचं सांगितलं जातं, परंतु काल परवाचे मुख्यमंत्री आणि सोबत दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच गाडीत एकाच व्यासपीठावर हास्य विनोद करताना पाहिले तर ह्या ज्या काय बातम्या आहेत ह्या साफ चुकीच्या असल्याचं वाटतं, परंतु बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण सुरू असल्याचं वेळोवेळी जाणवतं. स्वातंत्र्य दिन आहे, त्यातल्या त्यात जन्माष्टमी पण आहे, तर ह्या निमित्तानं सत्ताधाऱ्यांनी या मूल्यांकनाच्या प्रश्नाची दहीहंडी फोडावी आणि बाधित शेतकऱ्यांना न्याय देण्याचा काला या निमित्तानं करावा. स्वातंत्र्य दिनाच्या एकीकडं वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून तिजोरीवर ताण पडत असल्याचं सांगितलं जातं, परंतु तीन दिवसापासून जे आम्ही व्हिडिओ पाहतोय, जे फोटो पाहतोय, प्रशासकीय इमारत इतकी रंग तिरंगी यानं रोषणाईनं रंगवली गेली. ठीक आहे, हा स्वातंत्र्य दिन मग एक उत्साहाचा दि दिवस आहे, परंतु वीर जवानांनी देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली दिल्या देऊनच हे सगळं पाहायला मिळालं. त्यामुळं मला वाटतं त्याच्यावर उधळपट्टी करण्यापेक्षा त्यांना श्रद्धासुमन अर्प अर्पण करून हा दिन साजरा केला पाहिजे. एकीकडं तुम्हाला विविध योजनांचे पैसे द्यायला पैसे नाहीत, लाडक्या बहिणींचं अनुदान द्यायला पैसे नाही आणि मग हजारो रुपये, लाखो रुपये अशा रोषणाईवर वेगळ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांवर खर्च करायला तुम्हाला पैसे. उद्या पालकमंत्री येतील. मागच्या दोन्ही तिन्ही दौऱ्यात मी बघितलं की त्यांनी शासकीय कार्यक्रमाबरोबरच खाजगी सामाजिक कार्यक्रमांना हजेरी लावल्याचं आपण पाहिलं, परंतु जे शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न असलेल्या या आंदोलनाकडं पाहायला त्यांना वेळ मिळाला नाही. उद्या त्यांनी इथं येऊन आमच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजे आणि मागणी रास्त असेल तर ती सोडवणुकीच्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. जर तसं झालं नाही तर आम्ही सांगितल्याप्रमाणे काय निर्णय होईल हे सगळे शेतकरी इथं आहेत ते आणि जे काही कामानिमित्त काही अडचणीनं घरी आहेत ते रात्रीतून काय निर्णय घेतील, मी स्वतः काय निर्णय घेईल हे मी आत्ताच नाही सांगू शकत. उद्या झेंडावंदनानंतर साडेनऊ दहा वाजेपर्यंत जर पालकमंत्री इथं आल्या नाहीत किंवा शासन स्तरावर कुठली हालचाल झाली नाही, या संदर्भात निर्णय घेण्याच्या दृष्टीनं काही नियोजन झालं नाही तर उद्या दहा वाजेनंतर काय निर्णय घ्यायचा तो मी घेईल. बाकी माझ्या सहकाऱ्यांनाही माझं सांगणं राहील की तुम्ही सत्सद्विवेक बुद्धीनं, उगाच मी म्हणतोय म्हणून नाही, काय तो निर्णय घ्यायचा आहे. कारण की उद्या जर काही झालं नाही, की उद्या तशी जर आपल्याला वाटचाल दिसली नाही तर यांना निर्णयच घ्यायचा नाही आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग एरी मारायचं तेरी मारायचं तर मग सगळ्यांना थडीला लावून, जे आपण ग्रामीण भाषेत म्हणतो, थडीला लावून मारायचंय. कारण की येणाऱ्या आठ पंधरा दिवसात आपल्या जमिनीवर बुलडोजर फिरणार हे लक्षात घ्या. मला ह्या निमित्तानं नांदेडपरच्या पर्यंतच्या शेतकऱ्यांना आवाहन करायचंय की कुठंतरी एक एक दोन दिवसात एखादं आंदोलन करून चालणार नाही. आता सगळ्यांनी एकत्र यायचंय. हीच परिस्थिती जालना जळगाव रेल्वे मार्गाच्या बाधित शेतकऱ्यांची पण आहे. त्यांनाही मोबदला देताना हात आखडता घेतला जातोय आणि दुसरे खासदार आहेत, दोघांनी ठरवलं तर तो प्रश्न मार्गी लागू शकतो, परंतु ह्या दोघांनी ठरवलं की नाही, मदत केली की नाही ते आपण सांगणं आताच सोयीचं होणार नाही. पण त्याही शेतकऱ्यांना मा माझं म्हणणं आहे की मदत करतीलही, पण तुम्हाला तुमचा मा मार्ग आंदोलनाच्या रूपानं पुढे यावं लागणार आहे. निवेदनं देऊन आतापर्यंत आमचे बरेच शेतकरी या चार वर्षात पन्नास वेळा निवेदनं दिले, काही होत नाही. त्यामुळं मला वाटतं नांदेडपासूनचे सगळे शेतकरी ज्यांचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही, न ज जालना जळगाव रेल्वे मार्गाचे जे बाधित शेतकरी हे सर्वांनी उद्या एकत्र येण्याच्या दृष्टीने हालचाल केली तरच मला वाटतं हे शासन झोपेतून जागं होईल. ज्या पद्धतीनं यांचं राजकारण चालू आहे यांना त्याच पद्धतीनं उत्तर द्यावे लागेल तरच हा प्रश्न सुटेल. त्यामुळं मला सर्वांना विनंती आहे आणि उद्या काय तो निर्णय घ्यायचा आपण दहा वाजेनंतर सर्वांनी इतर एकत्र यायचं आहे आणि त्यानंतर निर्णय घ्यायचा आहे.